नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भावा बहिणीला नमस्कार. माता बहिणीनो, झालं का चहा पाणी? बघा, संध्याकाळच्या आता सहा वाजून गेले, तर चहा पाण्याची तयारी चालू आहे. माझा चहा झाला आता शिक. म्हणलं माझ्या माता बहिणीला बोलावं, कारण एक जणाने विचारलं की नवरात्रात वारं येतं का नाही? वारं येत नसतं असं कुणी कुणी म्हणतंय, पण असं मी जशी बघते तसं कधीच झालं नाही. संचार ही देवीचा होतच असतो. असं कुठं झालं आहे का? कुठं काय केले ना वारंच येत नाही कुठं काय बी, असं नाही बरोबर. वारं येणारं येतच असते. ते देवी आहे ना, ते अंगात येणारच. मी तर लहानपणापासून बघत आलेले. माझी आजी आराधखाना फेरीला जायचा माता बहिणीनो. बरं का माता बहिणीनो, नमस्कार सगळ्याला, भावा बहिणीनो सगळ्याला नमस्कार. तर मला प्रश्न विचारला एक जणांनी, वारं येतच नसतं असं कसं होतंय हो? वारं येतच असते. आमच्या इकडल्या भागात तर येते बघा, सगळेचं वारं येतेच नवरात्रात, सगळ्याच्यात येते. म्हणजे मी माझं माहेरच येरमाळेकडलं आहे तिकडं. तर पूर्ण आराधखाना फेरीला गेलं का जिथं आरती होईल, जिथं आराधी थांबतेलं तिथं अंगात सगळ्याचं वारं येतेच, ती देवीचा संचार होतोयच. तर असं म्हणायचं नाही की अंगात वारं येतच नसते, असं कधीच होत नाही. उलट त्या दिवसात तर वारी काही असो, पण नऊ दिवसात तर वारं येतेच. नंतरचं नाही काय, पण नऊ दिवसात येतेच बघा. माझं तर ते कोणतरी काय म्हणलं, मी वाचली कमेंट. दादा तुमची दादा आहेत का ताई माहीत नाही, मला तर काय इंग्रजी वाचता बी येत नाही, त्याच्यामुळं मला प्रश्नच नाही. माझ्या इथल्या ताईने आता सांगितलं की अशी अशी कमेंट आहे की नवरत्नात वारं येत नाही घट बसल्यावर, असं कधीच होत नाही, वारं ही येतच असते. बरोबर आहे का माता बहिणीनो? खरं सांगा तुम्ही. हं? माझ्या माता बहिणी तर बसलेले आहेत आता, तेच सांगायला आता आले आहेत की असं असं की म्हणते ती वारं येत नसते, तर असं कधीच होत नाही माता बहिणीनो, वारं ही येतच असते. देवी आहे ना शेवटी, आई अंबाबाईचं काम आहे ती, चेष्टा करायचं कामच नाही. आणि तिथं काही बी आता लिहायला काय माणसाला वेळ लागतो का? लगेचच माणूस लिहितंय. ते कमेंट टाकणाऱ्याला काय असते, त्याला लगेचच कमेंट टाकायची पटकन, काय बी टाकायची म्हणल्यावर काय त्याला. तर वारं येतच असते नवरत्नात. माझ्या माता बहिणीला सांगायचं आहे, वारं ही येतच असते. बसल्यास सगळ्या इथं सांगितलं आहे त्यांना, आता ते आलं ते सांगायला, मी काय बघितलं नाही, मला वाचता लिहिता येत नाही जास्त, त्याच्यामुळं इंग्रजीचं काय आपल्याला कळतच नाही. तर त्या ताईने सांगितलं आता येऊन म्हणते ते असं की वारं येत नसते, वारं येते माता बहिणीनो, किती बरे सांगू हात जोडून, वारं येतेच. तुम्ही कुणाला बी विचारा, वारं येतच असते.
आमच्याकडं तर आहे बघा, माहेरी सासरी पद्धत आहे, वारं येतेच सगळेच. आता जुन्या बायाचं काय सांगावं, नवीनचं तर सगळेच वारं येतेच, आम्ही बी त्याच्यातलीच, वारं येतेच सगळेच. नळाला पाणी आलं हो का, आता पैप लावलाय, मोटर लाईट गेली, बंग बंग आवाज येते त्या मोटरीचाच. वारं येते, तुम्ही काळजी करू नका. माझ्या माता बहिणी मला म्हणल्या फोन करून, ताई आमचं पण वारं नवरात्रात येते, सगळी म्हणते ती येत नसते, काय करावं आता. अहो देवी आहे ती येणारच ना, वारं ही येणारच, येते वारं, त्याच्यामुळं काय नसते काळजी करायची, वारं येतेच, देवाचं काम आहे ते. आता मला बी देवदेव करायचे ते, पण आताच नाही, सासूबाईचं सासूबाईचं श्राद्ध झालं की मग देवदेव करायचे आपल्याला लय मोठी सगळी देवदेव करायची ते आपल्याला, पण तवर काय नाही, शांत आहे. देवदेव करायची नंतर. आपल्या देवी घरात उभाच आहे बारा महिने, पहिल्यापासूनच देवी आहे माझ्या घरात. आणि त्याच्यामुळं कसं आहे, माझ्या माता बहिणी सगळ्या आता आल्या, त्यांचं बी वारं येतं आहे म्हणले नवरत्नात, आणि लोकं म्हणतात की येत नसते, कसं करावं, असं कसं होईल हो, देवाचं काम, वारं येणारच की. कोणी काय बी म्हणू द्या, कोण म्हणू द्या सोंग करते, कोण म्हणू द्या ढोंग करते, ताई तसलं काय तुम्ही काळजी करीत जाऊ नका, काय बी म्हणू द्या. माझ्यापाशी बसल्या ते आता दाखवायचं का तुम्हाला ना ग, का लाज वाटते, तशी काळजी करीत जाऊ नका ताई. कोणी म्हणू द्या नाटक करते, सोंग करते, देवाचं काम आहे. किती असते झलक, पाच मिनिटाचा संचार होतो देवाचा, पाच दहा मिनिटाचा हो, येऊन जाऊ द्यायचा. काय कोणी काय का बोंबलेला तिकडं म्हणू द्या, काय म्हणायचं ते, विचार करीत जाऊ नका ताई तुम्ही कोणाचा. हां, त्या म्हणल्या वारं येते कसं करावं आता, तसं घाबरायचे काय कारण नाही ताई तुम्ही. येऊ द्या, आलं तरी अंगात येते, देवाचं काम येऊ द्या ना. त्यांना लय गा राग आला, त्या म्हणल्या नवरात्रात घट बसल्यावर येत नाही म्हणते ते, माझं कसं येते. आ येऊ द्या म्हणलं, काय होतंय आता, सगळेच येते की वारं. हे काय देवाचं काम चेष्टा करते का काय कोण, आणि चट जी म्हणते त्याला देव बघून घेईल. म्हणू द्या कोण काय करते, डोंग करते आणि काय करते, त्याचे काय तुम्ही काय देवरसपणा करता का, कोणाला बघता का नाही. देवी ती खेळ ती पाच दहा मिनटं असू द्या ना, हे नाही दाखवणारे ती जळतच असते ती, म्हणून तसं म्हणते ती, बरोबर आहे का नाही माता बहिणी? हां, काय बी म्हणू द्या कोणी, लक्ष द्यायचं नाही ताई. बघा मी तुम्हाला सांगते, बोला की मोठे ना, ऐकू द्या यांना बी काय न काय, बरोबर. तर कसं असतंय, लक्ष द्यायचं नाही कोणाकडं, काय बी म्हणू द्या कोणी. कोण म्हणत असतं सोंग करते, कोण म्हणतं ढोंग करते, कारण माणसाला आताचं कलियुग असं आहे माता बहिणीनं, तुम्हाला खरंच सांगते मी की कुणाचं कुणाला काही देखवत नाही.
पुढे चाललेली एखादी व्यक्ती असली तर तिला मागं कसं वाढायचं त्यांना चांगलं माहीत आहे बघा. म्हणून ताई तुम्हाला मी सांगते, कुणी काही बी म्हणू द्या, नवरत्नात वारं येतच असते. माझ्या आजी पण आजीपासून मी बघते, मी पंची तर काय बघितली नाही, माझी माझी आजी म्या बघितलेले तेव्हापासून आराध खाणं, ती अंगात येणं, ती सगळं नवरत्नात सगळेच वारं आलेलं मी बघितलेलं आहे. आधी माझ्या शक्ती अंबाबाईचं काम आहे, अजिबात नावं ठेवायचं नाही. वारं ही येतच असतं नवरत्नात, कोणी काही बी म्हणू देत आहे तुम्हाला, राग येऊ द्यायचा नाही. त्यांनी माझी कमेंट वाचली आणि मला सांगाय आले आता की ताई असं असं कसं करायचं, पण तसा राग येऊ द्यायचा नाही. मुद्दाम लोक नावं ठेवते ते येऊ द्या, तुमचं वारं येते ना ताई, मी येऊ द्या, काय काळजी करायची तसली. हे बोललं असेल ती बोला, अहो बोलणारीच असते ती, येऊ द्या वारं, अंबाबाईचं काम आहे ते. कोणी म्हणत असतं आपल्याला सोंग करते ढोंग करते, अंबाबाईला माहिती आहे ना सगळं. चोवीस तास तिच्या पायरीपाशी आपण सेवा करतो, तिला सगळं दिसतंय ना. लोकांनी किती बी म्हणू द्या, नावं ठेवू द्या, काय बी करू द्या, आपण फक्त जी आहे आपली सेवा अंबाबाईची ती सोडायची नाही. आता मला बी म्हणते ती असला व्हिडिओ काढला डान्सवर, तसला काढला, देवीची सेवा करते. अहो आनंदात राहायचं आहे. जसं ह्या यूट्यूबमध्ये गेले ना तसं माझ्या आई अंबाबाईनं मला दवाखान्याचा रस्ता दावलेला नाही. माता बहिणी कधी आली तर सर्दी खोकला तापच कधीतरी आलेली. मोठं मोठं माझा आजार म्हणजे माझं लय दवाखाना झालेला आहे मला. माझी अंबाबाई माझ्या संग होती म्हणून मला ही गरज लागली नाही दवाखान्याच्या आजपर्यंत. कोणी किती पण ओरडू द्या आणि मी माझ्या आनंदात राहते, मी विचार करीत नाही, कोणी किती बी नावं ठेवू द्या. माझं ताईला तीच सांगणे रडत आले आता, त्यांना कोणीतरी म्हणलं सोंग ढोंग केलं. आई अंबाबाईला सगळं दिसतंय, बोलणारी बो बोलू द्या तशीच, विचार करायचा नसतो ताई. करू का चहा तुम्हाला? बसा करते, बसा पाचच मिनटात करते चहा आता. तर म्हणून मला ताईला सांगायचं आहे की लोकांचा विचार ही कधी करायचा नसतो, कोणी काही बी बोलू द्या. बरोबर आहे का माता बहिणीनो? आपल्या हातावर परडी आहे, आपण देवीची सेवा करतो देवी. आणि मी एक कलाकार आहे, व्हिडिओ टाकतेच, सगळ्याला माहिती आहे. पिक्चरच्या गाण्यावर टाकते, देवीच्या गाण्यावर टाकते, सगळ्यालाच माहिती आहे ना. त्याच्यामुळं काहीच नाही, कलाकाराला काय सगळंच असते, कला आहे आपली शेवटी. सगळं समोरच्यानं काहीतरी आपल्याला आनंदात बघावं म्हणून हे व्हिडिओ टाकायचे चांगले. जरा काय होते त्याला, जे आपल्याला कला येते ती नसतंच हालाय आलं तर कशाचा व्हिडिओ टाकला असता तसला, जिथले तिथे येते म्हणूनच व्हिडिओ टाकला ना. बरोबर आहे का माता बहिणीनो? तर नवरत्नात अंगात घट बसल्यावर येतच असते आणि येतच असते, आमच्याकडे येते बघा, कोणी काय बी म्हणू दे.